Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
सध्या बोराखेडी पोलीस ठाण्याचे ठाणेदार नवलकर असले तरी त्यांना बोराखेडी पोलीस ठाणे हद्दीतील आणि मोताळा शहरातील अवैध धंद्यांचे अजिबात नवल वाटत नाहीये. पोलिसांच्या हप्तेखोरीच्या सवयीमुळे राजरोसपणे येथे अवैध धंदे जोमात तर पोलीस प्रशासन कोमात असं चित्र आहे. दरम्यान पवित्र रमजान महिन्यात कायदा आणि सुव्यवस्था राखल्या जावी म्हणून शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक शेख साजिद शेख सुपडू आणि नागरिकांनी एसपींना निवेदनातून अवैध धंदे बंद करण्याची मागणी केली आहे. बोराखेडी पोलीस हद्दीत आणि मोताळा शहरात वरली मटका जुगार पोलिसांच्या आशीर्वादानं बिनधास्त खेळला जातो. अवैध दारू वाहतूक सुरू असून दारू विक्रीला उधाण आलंय. सध्या मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू आहे. पुढे काही दिवसात रमजान ईद साजरी होईल. या पार्श्वभूमीवर अवैध धंद्यांमुळे कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात येण्याची शक्यता असून शांतता भंग होऊ शकते. त्यामुळे बोराखेडी पोलीस हद्दीतील वाढलेले सर्व अवैध धंदे तात्काळ बंद करण्यात यावेत, अन्यथा आंदोलनाचा पवित्रा घेतला जाईल, असे निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांना देण्यात आले. या निवेदनावर नगरसेवक शेख साजिद शेख सुपडू, जुनेद शहा, गफ्फार शहा, सय्यद लुकमान, सय्यद लाल, सय्यद अख्तर, सय्यद सत्तार, आवेद शहा, सरदार शहा यांची स्वाक्षरी आहे.
अवैध धंदे मोताळा तालुक्याचे सगळे बंद पाहिजे. हे बोराखेडी पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे. आता हे सगळे अवैध धंदे सगळे बंद करा, आमच्या हे विनंती आहे. और हे शासनानं आमची हे मांग केली नाही, आता सगळ्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे असं आमचा हे सगळ्यांचा आमचा उपासचा महिना चालू आहे, असं आम्हाला हे निवेदन दिलं आम्ही ना.